अरे आमदारकीला सुद्धा लोकांना काय याच्या डोक्यावर परिणाम झालाय, कोणाला खेटतोय. मला थांबा, मी तर सहा महिने आधी सांगितलं होतं कम से कम पचास हजार. आणि एका तरी असं सभेत सांगितलं होतं, प्रचार शेवटच्या टप्प्याला आला ना, आमच्या ढवळपुरी गावात गेलो, मी तिथं भाषणात सांगितलं पन्नास हजारापेक्षा जर कमी मताधिक्य मिळालं ना तर सर्टिफिकेटच आणायला येणार नाही म्हणलं. हा, आणि खरंय, मी तर माझी सवय निवडणुकीच्या निकालाच्या दिवशी निवांत झोपत असतो. बाकीच्यांना कसं आयला काय होतं काय होतं, आपलं काय नाही निवांत. आता कसं लवकर उठावं लागत, निवांत आपलं. त्या आदल्या दिवशी मोठा देवीवरून आलो मी आपलं दर्शन घेऊन. मी एक देवी भक्त आहे, श्रद्धाळू माणूस आहे, तुमच्यासारखं प्रवचन कीर्तन नाही करीत पण भक्त आहे मी. संध्याकाळी आलो काहीतरी अडीच तीन साडेतीन वाजली होती. मला एक जणाने आयडिया दिला, आले मशनी मॅनेज होतात राव, ते काहीतरी कोणतरी आपल्याला शंका व्यक्त केली ना, EVM मॅनेज होती. मग म्हणलं काय करायचं, EVM मॅनेज झालं तर आपलं शिन व्हायचं राव. पण ते म्हणले EVM मॅनेज होत त्याला एक पर्याय आहे काय, ते नेटवर्क गायब केलं का EVM तर काय करता येत नाही म्हणले काय बरं का दादा, नेटवर्क नेटवर्क जे मोबाईल टावर. आणि मला काहीतरी साडेतीन वाजता चौकात आम्ही गप्पा मारत बसलो होतो सुप्याच्या पाथर्डीच्या मोठ्या देवीच्या दर्शन करून आलो. ते एक जण म्हणायला ते असं असं रात्रीच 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 आम्ही आलो. मग साडेतीन वाजता काय डोकं चालवायचं काय डोकं चालवायचं. मला एक जण म्हणलं टावर बंद असलं तर हे काय होत नाही यंत्रणा, ते म्हणले सेट होते काहीतरी. मला आपल्याला रिस्क नाही घ्यायची. एका कार्यकर्त्याला म्हणलं किती टावर आहे Parner परिसरात, ते म्हणले दहा बारा टावर आहे. म्हणले याचा असा बिघड करून टाकणार, हे सिक्युरिटी सगळं ताब्यात घेऊन टाकायची, हा सिक्युरिटीला बाहेर काढायचं, ताब्यात घ्यायचं, Ghotala करून टाकायचं. त्याच्यातून नाही जुळलं ना जीसीपी घेऊन जायचं, पाडून टाकू, बघू काय गुन्हा दाखल व्हायचा तो होईल म्हणलं जायला. मग आमचे कार्यकर्त्यांना काय मी सांगितलं, बरोबर साडेपाच वाजता तर ताबा घेतला सगळ्या टावरचा. टावरचा असा Ghotala करून टाकला ना त्या दिवशी रेंजच नव्हती निकाला दिवशी, निकाला दिवशी रेंज नव्हती. पण एक जणांना माहित होतं, त्याने माझं निकालचं मतदान पन्नास हजारावर गेलं, बासष्ट हजाराचं मिसळ, त्याने मला बरोबर पन्नास हजाराच्या पुढे गेलं, मी मिरवणूक चालू, त्याने मला खुणावलं, मला गप म्हणजे चालू करायचं का, सर्टिफिकेट घेत होता असं ते तहसीलदार सर्टिफिकेट प्रांत, त्यांनी तिकडून कोणाला काय चालू करून टाक. संध्याकाळी आठला झालं. तसं EVM फीएम मॅनेज होत नसता, EVM मॅनेज करणारच मी, तुम्ही काय काळजी करता.
हा, दुनियात EVM मॅनेज होईल, पण आता ते चिठ्ठीच पाडणार आहे. आता डायरेक्ट सुप्रीम कोर्टाने ऑर्डर केलेली आहे, चिठ्ठी पाडणार आहे आणि चिठ्ठ्या पण काउंट होणार आहे. तर आता ते अजून आपल्याला बरं झालं, दुधात साखर पडली, पण तसं जरी जुळलं नसतं ना, दुनियात EVM मॅनेज झाल्या असत्या ना म्हणतात, मला नाही माहिती, पण आपल्या नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात EVM मॅनेज नसतं झाल्या. डोक्यात हवा गेली का मग तुमच्यात आणि आमच्यात अंतर पडत, गॅप पडतो. मग आपल्याला वाटतं अरे मी लय मोठा झालो, मोठा झालं म्हणलं का त्याचं ना आपलं संपलं म्हणायचं. मग ते निवडणुकीलाच येत असतो परत. त्याच्यामुळे आपल्याला काही साहेब नाही होत, आपल्याला कार्यकर्ता म्हणून राहायचं. आता हे कसे कार्यकर्ता म्हणून राहिले तुमच्यात येऊन बसले, मी कार्यकर्ता आहे म्हणून तुमच्यात येऊन बसलो. कार्यकर्ता राहिल्यानंतर एक गॅप पडत नाही. जर कार्यकर्त्यांची ही जर भूमिका झाली ना, अरे ह्यांना हा नेता मोठा झाला, तर मग आपल्याला एक लिमिटेशन येतं, मग आपण का बोलू का नको, फोन करू का नको. कार्यकर्त्याला वाटलं ना यार आपल्यासारखाच कार्यकर्ता आहे, मग तो कधी रातच्या रीतचं ध्यान झालं का फोन करतो, हे ना आता टिकून राहिलं पाहिजे. आणि तुम्ही काय सांगितलं गॅरंटीचं काहीतरी म्हणत होते ना मगाशी, हो साहेब गॅरंटीचं काहीतरी म्हणत होते ना, कोणाची गॅरंटी? हा देऊन टाकली त्यांनी गॅरंटी. गॅरंटी म्हणजे काय, ती मोदीची गॅरंटी नाही, ही Nilesh लंकेची गॅरंटी, ही कधी फेल होणार नाही. आज मग बघा त्यांनी लगेच सांगितलं, मला काय माहित होतं का निवडणूक लढवणार आहे काय, कधी काय कधीचा विषय मला तर ध्यानात नाही. किती दिवस झाले, वर्ष काय किती, हा दोन चार महिने तर माझ्या डोक्यात पण नव्हतं हे, आता आता सुरू झालं आणि ते सारच काय झालं ते झालं, आहे का नाही. कसं कुठल्या वळणाला पाणी गेलं हे तर मी तर म्हणतो असतो बऱ्याच वेळा राजकारणात समय से पहिले और भाग्य से अधिक किसी को कुछ नहीं मिलता. महाराज बरोबर आहे ना? त्या माझ्या नशिबातच आलं तर लिहून ते. तर मी तरी म्हणतो दादा आता आमदारकीपर्यंत लय झाला, ते नको वर आपलं दिल्ली बिल्ली कुठं लय अवघड आहे बा म्हणलं, हेलिकॉप्टरने जायचं विमानाने जायचं आणि ते कोण सीन करता म्हणलं, काय बरं वाईट झालं त्याच्या आईला. हा पण ते काय ते म्हणतात ना असं वाढून येतं ना, आणि ते मग नंतर माझ्या लक्षात आलं आपलं नशिबातच होतं काय, कारण मी एक निवडणूक कधी रिपीट नाही केली बरं का, केली नाही म्हणण्यापेक्षा झालीच नाही ती माझ्याकडून. मी दोन हजार दहाला सरपंच झालो, सरपंच एकच वर्षाचा राजीनामा देऊन टाकला. मी असंच सरपंच झालो, तुमच्यासारखे लोक होते, ज्येष्ठ लोक होते असे, ते नाही नाही म्हणलं, मला म्हणलं तुला सरपंचच व्हावं लागेल. तर कुटुंब बसले, झालो सरपंच, पण बरोबर एक वर्षाचा राजीनामा देऊन टाकला. परत गावाकडे वळूनच बघितलं नाही, वळून बघितलं नाही, लक्ष देतो मी आज पण. पंचायत समिती लढलो अडीच वर्ष, पंचायत समितीत जरा अंदाज घेतला, परत पुढल्या अडीच वर्ष उपसभापती झालो, परत पंचायत समिती नाही लढलो, डायरेक्ट झेडपी लढलो. झेडपीतून डायरेक्ट ती जिल्हा नियोजनची निवडणूक होती एक, ती निवडणूक तर अशी आता कशी म्हणतात लय यंत्रणा आहे, लय यंत्रणा लय ताकद आहे. शिवसेनेची चार जागा होती, किती चार सीट होती, आणि ते जिल्ह्यातले जिल्हा परिषद सदस्यांची मतं असतात ना, चार जिल्हा परिषद शिवसेनेचे चार मतं होते आणि आम्ही राहिलो उभं असंच असंच रेसला पेटलो, आडोबाड घालायचं म्हणून दिलं घालून. आणि काय झालं, फॉर्म भरायला गेलो मी, तर आपल्याला काय लढायचं नव्हतं, म्हणलं फॉर्म भरू, मी शिवसेनेत होतो. आता कलेक्टर ऑफिसला काय झालं, मी गेलो फॉर्म भरायला आणि ती मला दोन तीन जणांनी ढकलले की साहेबांना फॉर्म भरायचा. आता तिथं फॉर्म भरायला येणारे जिल्हा नियोजनच्या फॉर्म भरायला येणारे सगळे मोठे लोक होते ना, आणि सगळ्यात मागे डायऱ्या डोऱ्या घेऊन लोक ते पी ए बी हे फॉर्म बिम भरायला. तर आपल्याला कोण जातं, खुर्चीवर बसत नाही ना आम्हाला. असं कोपऱ्यात बसलो मी, म्हणलं थांबा आता यांच्यापेक्षा सगळ्यात जास्त मतानेच निवडून येतो गड्या, म्हणलं थांबा. मी माझंच मग ठरवलं, माझं तर गृहीत सुद्धा धरलं नव्हतं कोणी. पण रात्री सगळे यंत्रणा सगळे ठप्प झाली का मी निघायचो गाडीत. जुळलं ना, सगळ्यात जास्त मतं म्हणजे मला सोळा मतं पडले साहेब आणि चार मतं बाद झाले. किती जिल्हा परिषद सदस्य किती? बहात्तर, त्र्याहत्तर. आणि निवडून यायला किती लागत होते? सहाच निवडून यायला लागत होते, सहा. आता मी ज्यांच्या विरोधात लढतोय ना त्यांना आठ मतं होती. किती? हा, आणि मला किती होते? त्याच्यामुळे अवघड बिवघड काय नसतं, पॉझिटिव्ह एनर्जी पाहिजे. अरे आमदारकीला सुद्धा लोकांना काय याच्या डोक्यावर परिणाम झालाय, कोणाला खेटतोय. मला अरे थांबा, मी तर सहा महिने आधी सांगितलं होतं कम से कम पचास हजार. आणि एका तरी असं सभेत सांगितलं होतं, प्रचार शेवटच्या टप्प्याला आला ना, आमच्या ढवळपुरी गावात गेलो मी, तिथं भाषणात सांगितलं पन्नास हजारापेक्षा जर कमी मताधिक्य मिळालं ना तर सर्टिफिकेटच आणायला येणार नाही म्हणलं. हा, आणि खरंय, मी तर माझी सवय निवडणुकीच्या निकालाच्या दिवशी निवांत झोपत असतो. बाकीच्यांना कसं आयला काय होतं काय होतं, आपलं काय नाही निवांत. आता कसं लवकर उठावं लागत, निवांत आपलं. त्या आदल्या दिवशी मोठा देवीवरून आलो मी आपलं दर्शन घेऊन. मी एक देवी भक्त आहे, श्रद्धाळू माणूस आहे, तुमच्यासारखं प्रवचन कीर्तन नाही करीत पण भक्त आहे मी. संध्याकाळी आलो काहीतरी अडीच तीन साडेतीन वाजली होती. तर मला एक जणाने आयडिया दिली, आले मसनी मॅनेज होतात राव, ते काहीतरी कोणतरी आपल्याला शंका व्यक्त केली ना, EVM मॅनेज होती. मग म्हणलं काय करायचं, EVM मॅनेज झालं तर आपलं शिनवायचं राव. पण ते म्हणले EVM मॅनेज होत त्याला एक पर्याय आहे काय, ते नेटवर्क गायब केलं का EVM तर काय करता येत नाही म्हणले. काय बरं का दादा, नेटवर्क नेटवर्क जे मोबाईल टावर. आणि मला काहीतरी साडेतीन वाजता चौकात आम्ही गप्पा मारीत बसलो होतो सुप्याच्या पाथर्डीच्या मोठ्या देवीचं दर्शन करून आलो. ते एक जण म्हणायला ते असं असं रात्रीच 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 आम्ही आलो. मग साडेतीन वाजता काय डोकं चालवायचं काय डोकं चालवायचं. मला एक जण म्हणलं टावर बंद असले तर हे काय होत नाही यंत्रणा, ते सेट होते काहीतरी. मला आपल्याला रिस्क नाही घ्यायची. एका कार्यकर्त्याला म्हणलं किती टावर आहे Parner परिसरात? ते म्हणले दहा बारा टावर आहे. म्हणले याचा असा बिघड करून टाकणार, हे सिक्युरिटी सगळं ताब्यात घेऊन टाकायची.
सिक्युरिटीला बाहेर काढायचं, ताब्यात घ्यायचं, Ghotala करून टाकायचं. त्याच्यातून नाही जुळलं ना जेसीबी घेऊन जायचं, पाडून टाकू, बघू काय गुन्हा दाखल व्हायचा तो होईल म्हणलं जायला. मग आमचे कार्यकर्त्यांना काय मी सांगितलं, बरोबर साडेपाच वाजता तर ताबा घेतला सगळ्या टावरचा. टावरचा असा Ghotala करून टाकला ना, त्या दिवशी रेंजच नव्हती या निकाला दिवशी. निकाला दिवशी रेंज नव्हती, पण एक जणांना माहित होतं, त्याने माझं निकालचं मतदान पन्नास हजारावर गेलं, बासष्ट हजाराचं मिसळ त्यांनी मला बरोबर पन्नास हजाराच्या पुढे गेलं. मी मिरवणूक चालू, त्यांनी मला खुणावलं, मला गप म्हणजे चालू करायचं का, सर्टिफिकेट घेत होता असं ते तहसीलदार सर्टिफिकेट प्रांत, त्यांनी तिकडून खुणावलं काय चालू करून टाक. संध्याकाळी आठला झालं. तसं EVM फीएम मॅनेज होत नसता, EVM मॅनेज करणारच मी, तुम्ही काय काळजी करता. हा, दुनियात EVM मॅनेज होईल, पण आता ते चिठ्ठीच पाडणार आहे. आता डायरेक्ट सुप्रीम कोर्टाने ऑर्डर केलेली आहे, चिठ्ठी पाडणार आहे आणि चिठ्ठ्या पण काउंट होणार आहे. तर आता ते अजून आपल्याला बरं झालं, दुधात साखर पडली, पण तसं जरी जुळलं नसतं ना, दुनियात EVM मॅनेज झाल्या असत्या ना म्हणतात, मला नाही माहिती, पण आपल्या नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात EVM मॅनेज नसतं झाल्या.